तर खूप दिवसानंतर नमस्कार मंडळी. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तुम्ही आता थंबनेल बघितलं असेल मांजराचं. तर आमच्या पप्पांना पहिल्यापासूनच कुत्री Manjar, आमच्याकडे पहिला ससा पण होता जेव्हा मी लहान होतो. आमच्याकडे चिमणी पोपट असे खूप प्राणी होते. जसं जसं त्यांचं वय गेलं तसे तसे ते आमच्या आयुष्यातून निघून गेले. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे जिकडे मी कामाला जातो, जसं मी सकाळी कामाला आलो तर तिकडे एक Manjar होती आमच्या ऑफिसच्या बाहेरच. <clears throat> तर ती नुसती म्याव म्याव करत होती आणि एकदम लहान होतं आणि जस्ट तिचे डोळे ओपन झालेले होते, तिला काय समजत नव्हतं. तर आमच्या ऑफिसमधल्या मित्रांनी तिला दूध वगैरे घातलं, पण तिला काहीच समजत नव्हतं, काय आहे काय पियायचं कसं पियायचं कायच नाही. कारण मी तिला तोंड बिंड बुडवून बघत होतो पण तिला कायच जमत होतं, ती नुसती ओरडत होती म्याव म्याव करत. तर आम्ही जास्त लक्ष न देता आम्ही आमच्या कामाला लागलो. आणि जसं रात्र झाली आणि जसं आम्ही सगळे घरी जायला निघालो आणि थंडीचे दिवस असल्यामुळे मला पण कसं तरी वाटलं, बोललो आता हिला करायचं काय, कारण ही नुसती ओरडते, राहत नाही, हिला काय करू काय नको. आणि जसं तसंच आमच्या बाजूच्या ऑफिसवाल्यांनी एक हेल्मेट घेतलं होतं, त्याचा बॉक्स बाहेर होता. मी बोललो चला हा बॉक्स घेऊया, हिला टाकून घरी घेऊन जाऊया, बघू पुढे काय होईल ते होईल. मग तसं करून मी घरी घेऊन आलो. आणि आता ती म्हणजे मी आता ही व्हिडिओ 4-5 दिवसानंतर गेले, तिला आम्ही काय काय करा, तिला आता दूध कसं पाजावं लागतं, काय करावं लागतं ते आम्हाला 2-3 दिवसानंतर कळालं. आम्ही तिला कसं दूध पाजायचं, ती काय खाते काय नाही, तर मी ह्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
तुला झोपून भरू का एकदा?
बरोबर का झोपून तू गुंडू बरोबर ना तिला?
कसं भरायचं होतं झोपून?
लांब ठेवतो वरती
असं?
हा उलट पण ते उलट होणार ना ग, बोटावर होतं ना.
उतरलं. हा, नाही नाही, बरोबर आहे.
हा उलट होतं ना ग ते.
असंच केलेलं त्यांनी मगाशी ठेवलेलं आणि ते काकीने त्या.
कोणी हा
मला ते भरून तरी देशील काय मग?
बघ जरा एकदा ट्राय कर.
हा, असं असं
ए.
नाही होणार ते उलट, नाही उलट म्हणजे ते ह्याच्यात जाणार ना, पोट खाली असतं त्यांचं, नाही होणार ते.
तिला फडक्यात घे ना त्या.
किती उलट कर आहे.
मग अशी विचार त्यांना, असं पाय दोन पायांच्या मध्ये घेतलेलं त्यांनी, असं काय?
खाली आहे, खाली आहे. आहे ना गुंडू बावले आहेत ना तुझे बावले? हा, कोणाचे बावले आहेत?
नाव खाली नाही म्हणून तिची मम्मी खाली ना म्हणून.
आता नाही घेणार बघ.
तिची मम्मी खाली आहे.
गांजो भरलो.
हो दे डेरी मायासारखी पोटाची.
त्याशिवाय नाही तर आज तुका खेळला असता का?
मगाशी भरवलं बघ, बस झालं असेल नाही तर सोड दिलं, राहू दे नाही तर.
अरे एकदा सू केल्याने काय तर निघान जाता रे.
मगाशी फ्रॉक पुढ्यात टाकत होती तिच्या.
आणि
मग तिला आतमध्ये ठेव, तिच्या अंतरुणात ठेव,
हा, असा असा. बाबू तिला ठेव आतमध्ये.
ठेव ठेव.
टाकू नको पिल्लू ठेवला.
पकड.
हळू ठेव.
हा ना.
हे तिचं घर. हा, आता झोपायचं.
कसे करणार आहे ही कशी जातं
<laughs> ते कसं माहिती त्याची आऊस वाटते तिला.
हे तिला टपरे असतात.
हा हा
ना आता
बरोबर. ए काय पाहिजे?
हे घे हे घे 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 घे.
या मांजराचे आमच्या लाड बघा. ए तिला भूक लागल्यावर ती नुसती बरोबर. हे असं भरावं लागतं तिला इंजेक्शन. बघा बघा बघा
थांब, माझा हात पकडला ना.
<laughs> स्वतः पकडता.
बघ ना कसा पकड.
बघा, बारक्या पोर तरी बघा. इंजेक्शन भूक लागली की ती काय थारो नाही.
थांब आता, आता सोड, आता सोड, सोड ते.
सोड सोड.
सोड, तू तू सोड, प्रेमा हात सोड, बघू ते काय करता.
हा ते बघ, ते बघ, तिला एवढी भूक लागली की तिला थारो नाही. आता 11 वाजता भरवलंय आणि वाजलेत बघा किती आता, 12:30. लगेच तिला भूक लागली.
तिच्या अंगावर जाते.
ए
हे जरासं दे ग दूध अजून, तर रात्रभर शांत राहील ना, तर खोकलत राहील.
उद्या मी घेऊन येते सकाळी ते दूध.
बारक्या पोर तरी बरं.
बघ कसे माझे हात पकडले ना ते. जरा अख्ख्या तोंडात घालता कधी कधी.
जशी मोठी मोठी होत चालली तशी तिची भूक वाढत चालली.
बा
नाही दे दे म्हणता घे का डोळे बिळे लागले बुडू ना. ए खा डोळ्यानं खा. हा फुस डोळा, डोळ्यात गेला.
<laughs> डोळ्यात गेला की तोंडात गेला?
कर अजून मस्ती.
गेला गेला.
हा बघतात या, आण आण म्हणता तो भला भरव, नंतर डोळे बिळे साफ करते मी काय ते.
तोंडात बघ किती घेता आता.
घे, सोड प्रेमा सोड.
ते बघ. हा सोड हात काढ. हा
हात कर प्रेमा तुझा बघू.
हात काय म्हणजे
बघ कशी पकडते बघा बघा, दोन हाताने इंजेक्शन.
सोड आता.
झाला संपलं.
संपला आता, संपला आता.
हात फिरवतो झोपेत.
झाला डेरक्या भरला गो, टमटमीत झाला.
हम्म. आता भरला असता ना. आता माका बाजूक करता हाता ढकलता हाताना.
हे असं आमका भरूचा लागता तिका. आता ऐकणार नाही कारण पोट भरला.
आता पोटारीचा वाकडा होता.
<laughs> आता पोट भरला तर वाकणार नाही.
फिरतच नाही तो.
भरो भरो तिका, रात्र आमका त्रास. चल पी, ढकलू नको हात. बघा हात कसं ढकलता तिचो, पोट भरलं.
ढकलता बघ.
ते का आता गावाक नेऊचा,
बघ बघ कसं ढकलता बघ. हे
उडत नाही, उडत आहे बघितलं.
गावी घेऊन जाणार. घे घे, जरासं आहे तेवढं बरं.
थोडस जरासं राहिलं, एक थेंब एक थेंब.
हा फिरव एकदाच, एकदाच पलटी मार, एकदाच फिरव.
ये बघ डमरू डमरू.
तर फिरतच नाही, एवढा भरला पण.
हा बरो
सकाळी किती हे करून ठेवते ती.
भरा. ए रात्री तुला कोण नाही भरवणार आहे.
हा तेच ना, दोन दोन तासांनी कोण भरवी.
बरोबर घाल कशात. हा ओके ओके. डमरू
चला आता डमरू भरलाय, आता मस्तपैकी खेळा.
तिला सोडा खाली.
चला आता खेळा. आता हे पोट त्याचं.
पोट बघ डमरू झाला, डमरू. अय्ये अय्ये डमरू, ए डमरू.
लय लय झाला, लय झाला. प्रेमा प्रेमा ओव्हरलोड झाला.
ओव्हरलोड झालाय, ओव्हरलोड पोट झालं.
आता काय करू
हे बघा पोट बघा तिचं.
आता त्याका उडूच मारू होता.
चला आपण भेटूया आता पुढे.
होय.
टाटा.
झोप जा आता.
जा झोप जा. चला जावा झोपाक. झालं ना पोट भरलं, झोपाला जावा. जा लवकर. चिंकू, ए चिंकू. दूध पियाली तशी आता घरी गेली ती बघा. चला गुड नाईट, झोपा. चला तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो. तर मित्रांनो कसे वाटले आमची Manjar? आणि आजकाल तर ते खूप मस्ती करायला लागलेली आहे, तर त्याचे शॉर्ट व्हिडिओ पण मी लवकरच टाकणार आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या मांजरीला पण जरा जाडजूड आणि टमटमीत करायचं आहे. जर तुमच्याकडे Manjar असेल आणि जर तुम्ही तिला काय खायला घालायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर लवकरच आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.